महाराष्ट्रातील अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. थकीत वेतनाबद्दल बराच संभ्रम आहे म्हणून ही व्हिडिओ क्लिप. आता लक्षात घ्या, थकीत वेतन म्हणजे काय? 25-26 या वर्षातलं कोणतंही वेतन जे राहिलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ अंशतः अनुदानितचं ऑगस्ट सप्टेंबरचं वेतन बाकी आहे, हे थकीत नाही. थकीत ते जे हे आर्थिक वर्ष सोडून त्याच्या मागचं आहे. म्हणजे मग थकीत वेतन कोणतं? 24-25चं, 23-24चं, 22-23चं, 21-22चं, याला म्हणतात थकीत. मग आता 25-26चं जे कोणतं वेतन बाकी आहे ते आपण मार्चपर्यंत टाकू शकतो. मग आता अंशतः अनुदानितवाले मला विचारतील, ऑगस्ट सप्टेंबरचं निघेल का? याचं उत्तर आज आहे नाही, ते पुढच्या वर्षी थकीत होणार. हिवाळी अधिवेशनात 837 कोटीची मागणी केली होती, 500 कोटी रुपये मंजूर झाले, म्हणजे 337 कोटीची तूट आहे. या वर्षात लागणारा पैसा आणि थकीत जे लागणार आहे त्याची गोळाबेरीज करून ही मागणी केली होती, ती मंजूर झाली नाही. त्याच्यामुळे माझं असं स्पष्ट मत आहे की या वर्षीचं ऑगस्ट सप्टेंबरचं अंशतः अनुदानितचं वेतन निघणार नाही. मग आता मागचं निघेल का? याचं उत्तर नाहीच आहे. म्हणजे 21-22, 22-23, 23-24 आणि 24-25 याच्यातलं कुठलं राहिलं असेल तर ते पण अंशतः अनुदानितच्या लेखाशीर्षाचं निघू शकत नाही. अंशतः अनुदानितचे लेखाशीर्ष कोणते आणि थकीत वेतनाचं काय, हा प्रश्न विचारू नये अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. पुढच्या येणाऱ्या बजेटमध्ये या लेखाशीर्षाकरता भरीव तरतूद करण्याचं काम मी करतो. मग पुढच्या वर्षी तुम्हाला वेतनाला विलंबही होणार नाही आणि कुठले थकीत पण राहणार नाही. आता राहिला बाकी लेखाशीर्षाचा प्रश्न. बाकी लेखाशीर्षामध्ये आपण मला अनेक वेळा सांगतात की आम्ही बिल टाकलं होतं, ते मागच्या वर्षी झालं नाही, त्याच्या मागच्या वर्षी टाकलं होतं ते पण झालं नाही, मागच्या वर्षी मंजूर झालं होतं परंतु पैसे नव्हते म्हणून निघालं नाही. या सगळ्या प्रश्नांना काहीही अर्थ नाही. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, मागचे टाकले ते गेले, आता त्याचं काहीही होऊ शकत नाही. जर थकीत वेतन असेल तर आत्ता यावर्षी बिल टाकावं लागतं. बाकी लेखाशीर्ष हां, म्हणजे 442, 448, 502, 558 जे कोणते असतील सगळे सैनिकीचे, H 973, 1901, 1948 या सगळ्यांचं थकीत आता जर टाकायचं असेल यावर्षी तर नव्याने ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही बिलं सादर करायचे आहेत. ज्यांनी सादर केले, ज्यांना त्रुट्या आल्या त्यांनी पुन्हा त्रुट्या पूर्ण करून सादर करायचे आहे. ज्यांनी नाही केले त्यांनी नव्याने सादर करायचे आहे. आणि 16 तारीख हे बिलं सबमिट करण्याकरता शेवटचा दिनांक आहे. आता ही वाढणार नाही. आपण असे बिलं सादर करा. सादर केल्यानंतर आपल्या शाळेचं नाव, आपल्या कर्मचाऱ्यांचं नाव, थकीतचा प्रकार, थकीतचा कालावधी आणि थकीतची रक्कम हे जर शिक्षक आघाडीच्या तालुका अध्यक्षाकडे दिलं किंवा अजून कोणाकडे मला पोहोचेल अशा बेताने दिलं तर मी तुमचं थकीत यावर्षी बाकी लेखाशीर्षाचं 100% काढू शकतो. बाकी लेखाशीर्षाला पैसे पण आहेत. मग हे फक्त पोहोचलं पाहिजे, म्हणजे बिलाचा फॉलोअप मला करता येईल. आता जी याच आर्थिक वर्षाची आहे त्याची मंजुरी पे युनिटकडेच आहे. जी मागच्या आर्थिक वर्षाची आहे आणि त्याच्यापूर्वीची आहे त्याची सगळी मंजुरी डायरेक्टरकडे आहे. मग तुम्ही ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला दाखवतं की डेप्युटी डायरेक्टरच्या लॉग इनला आहे, डायरेक्टरच्या लॉग इनला आहे, मग ते मंजूर झालं का नाही हे दाखवतं. हा सगळा प्रकार मी करेल तुमच्यासाठी. मग सांगण्याचं तात्पर्य एवढं की तुमचे बिलं काढून देऊ शकतो यावर्षी, माझ्यापर्यंत बिलं पोहोचवा. डायरेक्टर लॉग इनला पोहोचल्यानंतर पुणे येथे बसून प्रत्येक बिलाचा कसा फॉलोअप करायचा तोही प्रयत्न करतो आणि तुम्हाला इंडिव्हिज्युअली पत्राने तुमच्या थकीतच्या बिलाची स्थिती देखील कळवतो. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.